नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मी सुवंदन पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आहोत पोलादपूरला. संध्याकाळचे जवळपास साडेपाच वाजून गेलेले आहेत. तर आता आमच्याबरोबर आहेत आमचे परमपूज्य मित्र श्री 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 सचिन शेठ. <laughs> आपले एकदम खास मित्र आहेत आणि सचिन शेठनी काल आपल्याला खूप मदत केली रील बनवण्यासाठी, पोलीस बांधवांशी संपर्क करून देण्यासाठी. आणि आता विचार केला कुठे जायचं फिरायला, तर सचिन शेठनी सजेस्ट केले सडवली गावामध्ये जाऊया, तिकडे व्ह्यू चांगले आहेत. तर आपण ते आता एक्सपिरियन्स करणार आहोत आणि मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता आपण आहोत पोलादपूर सबवेच्या इथे आणि इथून किती असेल सचिन शेठ?
इथून बरोबर तीन किलोमीटर.
तीन किलोमीटर आहे ना? तर तीन किलोमीटरवर आहे. तर बघूया कसं गाव आहे, कसा निसर्ग आहे आजूबाजूचा आणि कसा अनुभव येतोय तो. बघा इकडे गॅरेज आहे एक फोर व्हीलरचं, त्याच्या बाजूने हा रस्ता वरती जातो जो सडवली गावाकडे जातो आणि रस्ता वगैरे चांगला आहे जसं सचिन शेटनी सांगितलं. बघूया, मी पहिल्यांदा चाललो या गावात. ही सडवली आदिवासी वाडी लागली आपल्याला. तर आता आपण आलेलो आहोत वरती, पूर्ण असं उंचावर गाव आहे. सडवली गावाची इथे सुरुवात झाली आणि घरं कसली मोठी मोठी बांधलीत लोकांनी, जबरदस्त अशी. खूप छान छान घरं आहेत, मंदिर वगैरे, डावीकडे मंदिर दिसतंय.
पण एकदम भारी बांधवले त्यांनी.
हो, जबरदस्त असा बंगला होता.
मस्त बांधलंय.
पुढं ग्रामपंचायत ऑफिस आहे पुढं वर.
अच्छा, म्हणजे मोठं गाव आहे, लोकवस्ती खूप मोठी आहे, तरी पण बऱ्यापैकी असं डोंगरावर वसलेलं आहे.
मोठं गाव आहे.
तर आता ह्या बंगल्याच्या समोर गाडी लावले, पांडुरंग नावाचा बंगला आहे. आणि इथे जेव्हा खाली उतरलो ना आता, तेव्हा कळलं की किती उंचावर आलोय. समोर उंच अशा सह्याद्रीच्या पर्वतरांगा दिसत आहेत. वरती येताना कल्पना आली नाही की आपण एवढ्या उंचावर येतोय. आणि तुम्हाला बेस्ट व्ह्यू दाखवतो. आणि जर इथून बघितलं ना तुम्ही, इथं अशा लाईनीनी पर्वतरांगा दिसत आहेत. जर मोकळं असतं ना वातावरण तर खूप सुंदर डिफाईन केलं असता हा व्ह्यू. त्या साईडला जाऊया, तिकडून सुंदर व्ह्यू आहे.
बघा कसला भन्नाट व्ह्यू आहे तो, एक नंबर. समोर उंच अशी सह्याद्रीची पर्वतरांग दिसते, धुकं पसरलंय, म्हणजे शिखर पूर्ण गायब झालंय. पाऊस आज हलका हलका सुरू झालाय पण दिवसभर पडतोय. आणि समोर काय घरं आहेत, घराच्या समोर शेती केली लोकांनी, भात शेती. बघा, ओ ह्या गावात मी पहिल्यांदा आलो, म्हणजे येताना पण एवढ्या निसर्गातून आलो ना, घनदाट जंगलातून. तर बघा इथून आपल्याला आता पूर्ण गाव दिसतंय, सडवली गाव. इथे लोकांनी मध्येच भात शेती केलेली आहे आणि ह्या साईडला सुंदर निसर्गरम्य परिसर आहे. समोर एक धबधबा पण दिसतोय, पाणी थोडं कमी आहे त्याला, नाही तर अजून सुंदर दिसला असता. आता हा रस्ता चाललाय ना, हा पण एका वाडीकडे चाललाय. तो धबधबा जो दिसतोय तो कोणत्या तरी जंगलामध्ये आहे, तिकडे जायला वाट नसेल, लोकल लोकांना माहीत असेल. पण हा रहाट दिसतोय ना, म्हणजे घनदाट जंगल कसं असतं तसं दुपारच्या वेळी जरी आतमध्ये शिरलो तरी अंधार होईल, एवढं घनदाट जंगल आहे. वरती मस्त धुकं पसरलंय, छान गाव आहे. तर मित्रांनो आज आपण सडवली गाव एक्सपिरियन्स केला आणि असे भरपूर गाव आपण पाहणार आहोत. आम्ही ह्याच्या पुढे एका गावात जाणार आहोत ज्याच्यामध्ये फक्त दोनच घर आहेत, ते पण मी तुम्हाला दाखवेल, पोलादपूर तालुक्यातच आहे. तर अशी गावं एक्सप्लोअर करणार आहोत, तिथली जीवनशैली एक्सप्लोअर करणार आहोत. आणि आज सचिन शेटमुळे आपल्याला सडवली गाव बघायला मिळालं, मला खरंच माहीत नव्हतं, मी बाकी सगळीकडे फिरलो आहे. तर आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. भेटूया लवकरच पुढच्या प्रवासामध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये, ह्या मान्सून सिरीजमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Ride safe, drive safe, take care, bye bye.